नमस्कार, RenukaInB या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत. सकाळी शाई प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य यांनी आयोजित केलेल्या Sahityakesari महाकाव्य Karandak Spardha दोन हजार चोवीस पंचवीस याचा व्हिडिओ पोस्ट केला आहे. त्यावेळेला आपल्याकडे त्यांचे नियम व अटी यांची माहिती नव्हती. आता ती माहिती आल्यामुळे आणि बऱ्याच जणांनी त्याच्याबद्दल विचारल्यामुळे हा व्हिडिओ बनवण्यात आलेला आहे. तर नियम व अटी असे आहेत. Sahityakesari स्पर्धेत सहभागी होण्यासाठी विषयाचं आणि वयाचं बंधन नाही. कविता ही स्वरचित म्हणजे आपण स्वतः रचलेली आणि फक्त Marathi भाषेतच असावी. ही स्पर्धा सशुल्क आहे, म्हणजे या स्पर्धेसाठी शंभर रुपये हे शुल्क आकारले आहे. हे शुल्क कुठे भरायचं त्याचा त्याची माहिती या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. या स्पर्धेत तीन फेऱ्या असतील. प्रथम फेरीतून पन्नास कवींची निवड ही द्वितीय फेरीसाठी होईल. प्रथम फेरीत सहभागी होण्यासाठी स्पर्धकाला आपल्या कवितेचा व्हिडिओ आणि स्पर्धा शुल्क भरल्याचा स्क्रीनशॉट एका नंबर व्हॉट्सॲप नंबरवर पाठवायचा आहे. तो नंबर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. म्हणजे आपल्याला स्पर्धेत सहभागी होण्यासाठी व्हिडिओ बनवायचा आहे. स्पर्धक नोंदणी झाल्यावर स्पर्धकांना कोड क्रमांक दिले जातील. नाव नोंदणीची अंतिम तारीख ही पंचवीस डिसेंबर दोन हजार चोवीस आहे, म्हणजे परवा. स्पर्धेत कोणताही बदल करण्याचे सर्व हक्क हे आयोजकांकडे राखीव असतील, ही याची माहिती आहे. आता परवा म्हणजे पंचवीस डिसेंबर पूर्वीच पर्यंतच आपल्याला हे व्हिडिओ पाठवायचे आहेत. तर व्हिडिओ बान-, बनवण्यासाठी पाठवण्यासाठी काही नियम देखील त्यांनी पाठवले आहेत, ते काळजीपूर्वक ऐका. व्हिडिओ हा आडव्या स्वरूपातच पाठवायचा आहे, म्हणजे आपण जेव्हा रेकॉर्ड करू तेव्हा आपला मोबाईल आडवा धरला तर आपला व्हिडिओ हा आडवा येईल. तर व्हिडिओ आडव्या स्वरूपातच पाठवायचा आहे. कविता चालू करण्यापूर्वी Sahityakesari काव्य Spardha दोन हजार चोवीस पंचवीस यासाठी कविता पाठवत आहे असा उल्लेख करायचा आहे.
हे स्क्रीनवर देखील दिलेलं आहे. व्हिडिओमध्ये आपलं नाव आणि प्रस्तावना सांगायची नाही. कवितेचा व्हिडिओ हा चार मिनिटांपेक्षा जास्त नसावा, म्हणजे त्याची मुदत ही चार मिनिटं आहे. आपल्या कविता आपण जो व्हिडिओ बनवणार आहे कविता पाठवण्यासाठी त्याची मुदत चार मिनिटांपेक्षा जास्त नसायला हवी. प्रथम फेरीतील प्रथम फेरीतील कवितांमधून सर्वात जास्त लाईक असलेल्या तीन कवितांना पीपल चॉईस अवॉर्ड देऊन सन्मानित केलं जाईल. जर आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक असतील तर त्यातले तीन क्रमांक ते काढतील आणि त्यांना पीपल चॉईस अवॉर्ड देऊन सन्मानित करतील. दुसऱ्या फेरीसाठी पात्र होण्याचा निकाल हा सर्वस्वी परीक्षकांवर अवलंबून आहे. त्यामुळे यूट्यूबवर तुमच्या कवितेला मिळालेला प्रतिसाद फक्त पीपल चॉईस अवॉर्डसाठी ग्राह्य धरला जाईल. म्हणजे आपल्या कवितेला जर पीपल चॉईस अवॉर्ड मिळाला आहे याचा अर्थ आपण दुसऱ्या फेरीत पात्र झालो असा नाही, तर त्यासाठी दुसऱ्या फेरीत पात्र होण्यासाठी परीक्षकांचा निर्णय हा ग्राह्य धरण्यात येईल. हे खूप महत्त्वाचं आहे. आणि हे याचे Sahityakesari जी स्पर्धा आहे महा Sahityakesari महाकाव्य Karandak स्पर्धा दोन हजार चोवीस पंचवीस या स्पर्धेचे हे नियम आणि अटी आहेत, अतिशय महत्त्वाचे आहेत. हे या स्पर्धेचं तिसरं वर्ष आहे, हे आपण यापूर्वीच्या व्हिडिओतही ऐकलेलं आहे. तर परवाच ही स्पर्धा असल्यामुळे स्पर्धेचे नियम आणि अटी मान्य असल्यास या स्पर्धेत जरूर जरूर सहभागी व्हा आणि त्वरित याचा व्हिडिओ बनवायला घ्या. स्पर्धेसाठी खूप खूप शुभेच्छा. पुन्हा भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओ.